पंढरपुरामध्ये विटेवर 28 युगापासून उभा असलेला तो विठ्ठल आहे तरी कोण? ही दैवत परंपरा कुठली आहे? शैव आहे की वैष्णव आहे? प्रत्येकाने पांडुरंगाला वेगवेगळ्या रूपात पाहिलं, मग ते नक्की रूप काय आहे? आज तुम्हाला या विठ्ठलाबद्दल मी विशेष माहिती सांगणार आहे. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. प्रत्येकाने पंढरपूरच्या पांडुरंगाला वेगवेगळ्या रूपात जरी पाहिलं असलं तरी ज्ञानोबापासून निळोबांपर्यंत सर्वांना तो कृष्णा स्वरूपच आहे, या मात्र सगळ्यांचे एकमत आहे. या बाबतीत अनेक अभ्यासक होऊन गेले. त्यातले गाडे अभ्यासक म्हणजे राची ढेरे यांनी आपल्या विठ्ठल एक महासमन्वय या पुस्तकामध्ये या संदर्भात केलेलं संशोधन मांडलंय. ते पुस्तक जरूर वाचावं. विठ्ठल पंढरपुरामध्ये कसे आले, ते प्रकट कसे झाले, या बाबतीत बऱ्याच कथा आहेत. त्यातल्या चार प्रमुख कथा आहेत. या चारही कथामध्ये विठ्ठलांच्या कृष्ण रूपावरच शिक्कामोर्तब होतं. स्कंदपुराणातल्या पांडुरंग महात्म्यातली कथा देखील विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण आहे हेच सांगतो. द्वापर युगाच्या अंती 28व्या कल्पात पंढरपूर जवळ असलेल्या पुष्करणी नदीच्या तीरावर आश्रम बांधून पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. त्या भक्तीने संतुष्ट होऊन कृष्णानं त्याला दर्शन दिलं आणि त्याच्या आग्रहाखातर तो पंढरपुरात आला आणि पंढरपुरात त्यानं वास्तव्य केलं. ही कथा परिचित आहे. पद्मपुराणातल्या पांडुरंग महात्म्यात वेगळीच कथा आहे. दिंडीर वनात उन्मत्त झालेल्या दिंडीरव दैत्याचा वध करण्यासाठी श्री विष्णूने मल्लिकार्जुन शिवाचं रूप धारण करून लोहदंडाने त्याचा वध केला. शेवटी यातील विष्णू म्हणजे हरीच, कृष्ण हाही हरीच. त्यामुळं याही कथेमध्ये आपल्याला कृष्णच भेटतो. याच पद्मपुराणाच्या पहिल्या अध्यायामध्ये कृष्णाने रुसलेल्या रुक्मिणीचा रुसवा काढण्यासाठी भीमेकाठी असलेल्या दिंडीर वनात गोपवेशात प्रवेश केला आणि त्यानं तिची समजूत काढली. अर्थात या कथेतही कृष्ण आहेच. पांडुरंगाच्या प्रकटना संदर्भामध्ये आणखीन एक आख्यायिका सांगितली जाते. पद्मा नावाच्या एका सुंदर युवतीने इष्टवर प्राप्तीच्या इच्छेने तपश्चर्येला आरंभ केला. त्यावेळी देव तिच्याहून सुंदर रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट झाला. देवाचं सुंदर रूप पाहून तिचं भान हरपलं, तिचं वस्त्र गळाले, केस मोकळे झाले. तिच्यामुळेच पंढरपूर जवळ असणारं मुक्तकेशी हे तीर्थ निर्माण झालं. स्कंदपुराणानुसार ती एक अनाम गोपिका होती, तर पद्मपुराणानुसार ती चंद्रसेनाची मुलगी होती. हे चारही कथा जेव्हा आपण पाहतो तेव्हा विठ्ठल हा मूळ कृष्णरूपच होता हेच याच्यातनं आपल्याला कळतं.
पुंडलिकासाठी पंढरीत प्रकटलेला देव हा गोपवेषधर आहे. आणि आजही पंढरपूरची जेव्हा मूर्ती आपण पाहतो तेव्हा ती एका गोपाळाच्या किंवा गोपवेषामधलीच आहे. तर अशा पद्धतीने पंढरपूरच्या पांडुरंगाच्या या चार कथा मी तुम्हाला सांगितल्या. जर तुम्हाला त्या आवडल्या असतील तर रामकृष्ण हरी असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये विठ्ठल नामाचं महत्त्व आणि विठ्ठल विठ्ठल म्हटल्यामुळं शरीरातले कोणते आजार बरे होतात याबद्दलची अधिक माहिती पाहूयात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.